जवळपास पन्नास टक्के झाडाचा झाडपत्त्याची भाजी हा समाज खातो. काही काही रानभाजी अशी सुद्धा आहे की आपण तिचं नाव जर ऐकलं तर आपल्या अंगाला थरकाटा येतो. भाऊ, आता जी आपण केकती म्हणतो, आमच्या भाषेमध्ये आम्ही घायपत पण म्हणतो, त्याची सुद्धा हा आमचा ठाकर समाज भाजी खातो. आता एक भाजी अशी आहे त्याला आम्ही बडदा म्हणतो. तर भाऊ त्या बडद्याची जर एवढा जर तुकडा खाल्ला तर चार ते पाचच मिनिटामध्ये एवढी जीभ बाहेर पडल्याशिवाय राहणार नाही. त्याची सुद्धा आमचा ठाकर समाज भाजी खातो. आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटनी झाडं लावली जंगलात, आपण त्याला एबीसीडी म्हणतो, कोणी गिलशिडी म्हणतात. तर आपण सर्वजण त्याला म्हणतो की याच्या फुलाने उंदीर मरतात, तर त्याच्या फुलाची भाजीच आमचा ठाकर समाज खातो. किती दुर्दैवाची गोष्ट आहे. आता आम्ही एवढंच नाही भाऊ, आमचा आणि जंगलाचा फार नाजूक संबंध आहे. आता जंगल आहे, आम जंगल आमची आई पण जंगल आहे आणि बाप पण जंगल आहे. आता एवढंच नाही, पहिल्या काळामध्ये खूप भयंकर दुष्काळ पडायचे आणि मग आदिवासी उठायचा आणि जंगलात जायचा. जंगलातून तो काय आणायचा? वाळलेलं कुजलेलं लाकूड, वाळलेलं कुजलेलं लाकूड आणायचा आणि तो घरी आणून तो कुजलेला किस त्याच्यामधला काढायचा आणि तो कुजलेला किस काढून मधमाशीचा मध त्याच्यामध्ये मिक्स करायचा आणि तो किस आमच्या ठाकरांनी खाल्लेला आहे. आणि एवढंच नाही तर आता आम्हाला मग शासनाने काय केलं काही दिवसांनी की कुठं जंगलात जमीन असेल, ती पडीत जमीन असेल ती काढा आणि तुमच्या लेकराबाळांची उपजीविका भागवा. मग आम्ही ही जंगलातली जमीन काढायला सुरुवात केली. तर काही दिवस मग आम्हाला थोडे बरे वाटले, तर एका हाताने दिली आणि दुसऱ्या हाताने काढून घेतली. तर आणि मी राज्यपाल महोदय भगतसिंगजी कोश्यारी साहेब यांचं खरंच अभिनंदन करेन. ते आदिवासीच्या बाजूने बोलले होते की आदिवासी हा जंगलात राहो, दर्यात राहो, खोऱ्यात राहो, जिथे राहत असेल तिथे त्यांना घर बांधायला काही अडचण नाही. मग हे काय चाललंय? फॉरेस्ट डिपार्टमेंट येतं, आदिवासींचं घर बुलडोझरनी पाडून टाकतं.
आणि भाऊ, जे दोन हजार दहा मध्ये जी जमीन आम्हाला वन हक्कानुसार वनपट्टे नावावर केले, तर आम्हाला कलेक्टर महोदयांच्या सहीनुसार आम्हाला मालकी हक्काचं प्रमाणपत्र दिलं आणि सातबारा पण मालकी हक्काचा दिला. पण दोन हजार पंधरा पासून आमचे नाव इतर हक्कामध्ये टाकून दिले. मराठी भाषेत आपण सांगतो ना, वरणामध्ये मीठ जास्त झालं त्याला सासूही खाईना आणि सून खाईना. तो सातबारा त्याची ई पीक पाहणी होत.